Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज मी बनवणारे तीन प्रकारचे चिवडे आणि आता काही सण वगैरे तर नाही आहे, पण मग कसं आहे की आपण आता उन्हाळ्याचं जे कुरडई पापड असं वेगळं काही काही बनवत राहतो ना, तर मुलं कसं मध्ये मध्ये परेशान करतात की मम्मा हे बनव ते बनव, तर आपण बनवताना थोडा कंटाळा येतो. तर लगेच आपण काय करतो की मग जे आहे घरामध्ये ते देतो त्यांना खायला आणि बोलतो की आम्हाला काम करू द्या. तर मी त्याच्यासाठी पहिले काय करते की पहिले चिवडा बनवून ठेवते आहे घरामध्ये आणि त्याच्यानंतरच जे उन्हाळ्याचे पदार्थ आहे, जे कुरडई पापड ते आहे, तर ते मी बनवायला स्टार्ट करणार आहे. तर इथे मी दोन वाटी बेसन घेतलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी तेल टाकलं आहे. गरम करून त्याला थंड केलं आहे, गरम तेल टाकायचं नाही, नाहीतर गाठी वगैरे होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि अर्धी वाटीच इथे पाणी लागलं आहे, चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो साचा आहे तर तो चांगला पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण की आपण साचा वापरतो तर नेहमी नेहमी म्हणजे डेली यूजमध्ये नसतो तो, तर त्याच्यासाठी पहिले चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच जे बेसनाचं पीठ आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान कमी गॅसवर मस्त त्याला तळून घ्यायचे शेवांना. एकदम क्रिस्पी क्रंची खूप टेस्टी लागतात. लहान मुलं तर आवडीने याला खातीन बघा. माझ्या घरी तर दोन दोन मुलं आहे, तर त्यांना असं चालूच पाहिजे दिवसभर काही ना काही. तर आपण कसं थोडं ना बनवत राहणार आहे, तर त्याच्यापेक्षा हे असं बनवून ठेवलं ना घरामध्ये नेहमीसाठी, बाहेरून न आणता मस्त असं घरीच बनवून ठेवलं ना तर ते बाहेरचं खाणार पण नाही आणि मस्त घरचंच थोडं थोडं खात राहतील. तर इथे मी जाड शेव बनवलेत, माझ्या मुलीसाठी बनवलेत ते, तिला खूप आवडतात. बारीक शेव तिला एवढे खास खाता येत नाही, म्हणून मी तिच्यासाठी जाड शेव बनवून ठेवलेत. इथे मुरमुरे जे आहे तर ते ऑलरेडीच थोडेसे क्रिस्पी आहे, तर त्याला मला गरम करायचं काम नाही पडलं, पण मी त्याला चांगलं असं चाळून घेतलं आहे. त्याच्यानंतर पतल्या पोह्यांचा पण मी चिवडा बनवणार आहे, मुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहे आणि मक्का पोहे जे असतात ना तर त्याचा पण मी चिवडा बनवणार आहे. तर चिवडा मसाला बनवण्यासाठी इथे मी एक चम्मच सोप घेतली आहे, एक चम्मच मिरे घेतलेत आणि एक चम्मच धणे घेतलेत. त्याला चांगलं म्हणजे असं भाजायचं वगैरे किंवा जाळायचं वगैरे नाही आहे, फक्त त्याला जे त्याचं म्हणजे काय बोलता येईल त्याला, जो म्हणजे ओलावापणा असेल ना तर तो त्याच्यातून काढून टाकायचा आहे आणि चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली आहे दोन चम्मच आणि दीड चम्मच इथे मी तिखट मिरची पावडर टाकली आहे, एक चम्मच मीठ टाकलं आहे आणि तीन चम्मच साखर टाकली आहे, एक चम्मच हळद टाकली आहे आणि एक चम्मच जिरा टाकलं आहे. तर जो आपण सुरुवातीला चम्मच घेतला ना तर त्या तोच एक चम्मच घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे मी काळं मीठ टाकलं आहे एक चम्मच आणि चांगलं त्याला फाईन पावडर बनवून त्याची घ्यायची आहे मिक्सरमधून. तर इथे मी कमीत कमी दोन तीन वेळेस त्याला चांगलं मिक्स म्हणजे मिक्सरमधून त्याला काढून घेतलं आहे, एकदम फाईन पावडर बनवली आहे.
त्याच्यानंतर मी चिवडामध्ये टाकण्यासाठी कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं, हिरवी मिरची, परत लसण आणि काजू, बदाम आणि इथे किशमिश घेतले. तर काजू बदाम जे आहे तर ते ऑप्शनल आहे, जर तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मिरची पण ऑप्शनल आहे, हिरवी मिरची, कारण की ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. तर इथे शेंगदाणे जे आहे तर ते मस्त असे कमी गॅसवर तळून घ्यायचे. तर इथे फटाफट सगळं जे तळण्याचं जे आहे पोहे वगैरे तर ते पहिले मी तळून घेणार आहे. तर शेंगदाणे छान असे कमी गॅसवर तळून घेतलेत. त्याच्यानंतर मक्का मक्का चिवडा पण मी बनवणार आहे, मक्याच्या पोह्यांचा चिवडा, कारण की माझ्या मुलीला खूप आवडतो, तर तिच्यासाठी स्पेशल थोडासा वेगळा बनवून ठेवणार आहे मी. तर इथे मक्का पोहे भरपूर असे तळून काढलेत मी. त्याच्यानंतर कांदा पोहे जे आहे तर ते पण तळून घेतलेत. त्याच्यानंतर जे चॉप केलेलं खोबरं होतं, लसण होतं, हिरवी मिरची होती, परत कढीपत्ता, ते सगळं तळून घेतलं. कमी गॅसवर चांगलं असं तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एखाद्या चाळणीमध्ये त्याला ठेवून द्यायचे. जे ऑइल तेल जे असतं ना ते निघण्यासाठी मस्त एका चाळणीमध्ये गाळायला साईडने ठेवून द्यायचे. तर इथे मनुके मी तळलेले नाही आहे, तसेच मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर जे पोहे पतले पोहे जे आहे तर त्याला चांगलं असं भाजून घ्यायचे, कमी गॅ कमी म्हणजे मीडियम गॅसवर त्याला चांगलं भाजून घ्यायचे. आणि इथे मी चार मोठे चम्मच तेल टाकलं आहे, हळद टाकली एक चम्मच, ही लाल तिखट लाल मिर्च पावडर टाकली आहे दोन चम्मच आणि जी खसखस असते ना तर ती खसखस टाकली आहे चार चम्मच. चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचे, भाजून घ्यायचे, एकदम जे पोहे आहे क्रिस्पी होईपर्यंत ते भाजून घ्यायचे. आणि मक्का मक्का पोहे जे तळून ठेवले होते ना त्याच्यातले मी थोडेसे साईडने काढून ठेवते आहे, कारण की मु मी जो मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे ना तर तो त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर पहिले इथे मक्काचा चिवडा मी त्याची तयारी करून घेते. तर सिंपल असं त्याच्यामध्ये टाकलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि चाट मसाला टाकला आहे एक चम्मच आणि एक चम्मच इथे जो चिवडा मसाला बनवला होता तो त्याच्यामध्ये टाकला आहे आणि सिंपल त्याला मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे काही टाकलं नाही आहे मी. आणि जो मक्का चिवडा आहे तर तो पण बनवून तयार झाला आहे. तर त्याच्यानंतर इथे मी पतल्या पोह्यांचा चिवडा बनवतीये. जे सगळं काजू, बदाम, खोबरं जे तळून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये टाकलंय आणि शेव बघू शकता किती क्रिस्पी क्रंची वाटतंय बघा. त्याच्यानंतर शेंगदाणे टाकलेत अर्धे अर्धे मुरमुऱ्याच्या चिवड्यासाठी ठेवलेत आणि इथे दोन चम्मच जो चिवडा मसाला बनवलेला होता ना तर तो त्याच्यामध्ये टाकलाय आणि बघू शकता हा पण चिवडा किती एकदम क्रंची झालाय बघा. त्याच्यानंतर मी मुरमुऱ्याचा चिवडा बनवते. तर मुरमुऱ्याच्या चिवड्यासाठी पण मी जे शेंगदाणे उरले होते ते त्याच्यामध्ये टाकलेत, मक्का पोहे तळलेले ते त्याच्यामध्ये टाकलेत, कांदा पोहे, परत त्याच्यानंतर इथे मखाना टाकलाय आणि जे खोबरं, कढीपत्ता, जे हिरवी मिरची सगळं मी तळून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. तर भरपूर असं झालं होतं ते, तर मिक्स करता येत नव्हतं. तर त्याच्यानंतर थोडंसं मी साईडने काढून ठेवलं आहे आणि जे शेव तळलेले होते ना ते ते त्याच्यामध्ये टाकले. सगळे शेव जे उरलेले होते ते त्याच्यामध्ये टाकून दिलेत आणि मस्त असं मिक्स करायचं आहे त्याला. आणि मिक्स केल्याच्या नंतर इथे मी जो चिवडा मसाला जो बनवलेला होता मी तर तो टाकला आहे. इथे मी तीन चम्मच टाकला आहे बघा. तर जो पोहे खाण्याचा चम्मच असतो ना तोच इथे मी यूज केलेला आहे. तुम्हाला म्हणजे मोठं खूप जास्त बनवायचं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे चम्मचचा वापर करू शकता. थोडासा मोठा घ्या किंवा छोटा घ्या. तर इथे जे तिन्ही चिवडे जे आहे तर ते बनवून तयार झालेत. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये पापड वगैरे बनवत असेल तर तुम्हाला कोणी आता डिस्टर्ब करणार नाही.